आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वसई विरार नालासोपारा या शहरी भागात काही परिसरात पावसात पाणी भरण्याच्या समस्या काही दूर होईना. प्रत्येक पावसाळ्यात MSCBचे मिनी पिलर खराब अवस्थेत रस्त्यालगत दिसून येते व पाणी साचल्यानंतर विजेचा शॉक लागून कित्येक मनुष्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे आढळून आले. पण या सर्व घडलेल्या घटनेवर नेमकं कोण जबाबदार? कित्येक वेळेस अशा घटना समोर येऊन सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही का, असा सवाल वसई विरारकरांच्या मनी भय स्वरूपात होत आहे.
काय तुम्ही पत्रव्यवहार केलाय पूर्ण, ते DP open आहे, आज एक मयत मयत झाला, याच्यामध्ये कोणाची लापरवाही आहे?
याच्यात कंप्लीट पॉवर हाऊस याची लापरवाही आहे MBCची. हे नवीन साहेब माधवी साहेबची बदली झाल्यानंतर हे जे साहेब आलेले आहेत ते कोणत्याही कामाचे नाही. मी कमीत कमी 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे की हे केवढी DP उघडी आहे, कोलीवाड्याचे दिलेले आहे, केवढी जागाचं मी पेपरवर्क केलेलं आहे, त्यांना मोर्चेचं पण मी दिलेलं आहे की यांच्यात कोणीही अपघात होणार. आज अपघात झाली, याच्या पहिले पण एक अपघात झालेली पाचूबंदरला, तेव्हाही यांची लापरवाही होती, आज पण यांची लापरवाही आहे. यांच्यावर कडक एकदम कारवाई झाली पाहिजे. हे नुसतं या साहेबांची बदली झाली पाहिजे. हे साहेब काय कामाचे नाही इकडे.
माझं नाव इरफान अन्सारी आहे. तो माझा भांजा आहे. त्याचं नाव जियादून शेख आहे. त्याचे वय 9 सालचे आहे. ते भास्करवाडी जे डिसोजा हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढे गणपतीचा तलाव आहे, त्याच्या मागे गटराच्या समोरच एक DP आहे, ते ओपन झाली होती. ते सायकल चालवून येतो होता आणि त्याच्यावर पडलं आणि ऑन the spot मिळाला.
याच्यामध्ये कोणाची लापरवाही तुम्हाला वाटते?
MSCBची लापरवाही.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला इन्साफ पाहिजे.
कधीची घटना ही?
आताची आहे, 2 तास अगोदरची आहे.
तू बोल. मराठी येते की नाही?
हा, मराठी.
दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही मुलाला उचलून आणलाय, काय घटना घडली, तुम्ही बघितलंय, काय पूर्ण घटना?
माझं नाव रिषभ पवार आहे. हा मुलगा माझा शेजारी आहे, वरच्या माळ्यावरती राहतो. मी त्याचा शेजारी आहे. तो सायकल मी यायच्या पहिले तो तिकडे पडलेला होता. काढत होते सगळी सगळी लोक त्याला काढत होते. त्याला करंट लागलेला होता. यायच्या पहिले त्याला काढत होते. जसा काढला आहे तसं आम्ही त्याला घेऊन आलो आहे आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन गेलो, तिकडे त्यांना जमलं नाही. तो बोलले सरकारी दवाखान्यात घेऊन जावा आणि इकडे आल्यावरती झालं त्याचा मृत्यू झालेला आहे.
काय कोणाची लापरवाही वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये संपूर्ण वीज केंद्राची मला लापरवाही वाटते. संपूर्ण ते उघडं सोडलेलं होतं. नंतर जाऊन आम्ही फोटो काढला तिथे. त्यांच्या पोराच्या नातेवाईकांनी फोटो काढलेला आहे, ते व्हिडिओ काढलेली आहे. त्याची सायकल पोराची अजून पण पडलेली आहे. तिकडे लाकडं पण आहेत की आम्ही काढताना कसं काढलेलं आहे त्याला महत्त्वाचं म्हणून.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.